सर्वांसाठी घरं हा धारावी पुनर्विकास प्रकल्पाचा उद्देश आता प्रत्यक्षात उतरताना दिसतो आहे. या सर्वेक्षणात धारावीकरांना अपात्र केले जात असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र नुकत्याच जाहीर झालेल्या यादीत इतर झोपडपट्टी पुनर्विकास योजनेत अपात्र ठरलेल्या नागरिकांनाही या योजनेत सशुल्क पात्रता निश्चित करून त्यांना देखील घरं देण्यात येणार आहे. यावर आता शिक्कामोर्तब झालं आहे. त्यामुळे एकीकडे DRP धारावीकरांना दिलेला शब्द पाळत धारावीकरांचा विश्वास जिंकत असताना दुसरीकडे धारावीकरांची दिशाभूल केली जाते. मात्र धारावीकरांच्या प्रत्येक तक्रारींचं आणि समस्येचं निराकरण करण्यासाठी आता चतुस्तरीय तक्रार निवारण प्रणाली उभारण्याचं काम सुरू झालं आहे. आता ही प्रणाली नेमकी काय आहे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी DRP तथा SRAच्या सर्वेक्षणाचं काम अंतिम टप्प्यात असून मसुदा परिशिष्ट 2 म्हणजेच प्राथमिक पात्रता यादी तयार करण्याचं काम सध्या सुरू आहे. नुकतीच धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या अधिकृत वेबसाईटवर परिशिष्ट 2चा पहिला प्रारूप प्रकाशित करण्यात आला आहे. हे पाहता धारावीतील रहिवाशांच्या तक्रारींचं निराकरण करण्यासाठी आता DRPने चतुस्तरीय तक्रार निवारण प्रणाली उभारण्याचं काम सुरू केलं आहे. चतुस्तरीय तक्रार निवारण प्रक्रिया कशी काम करते हे पाहूयात. प्राथमिक परिशिष्ट 2चा मसुदा प्रसिद्ध झाल्यानंतर जर कोणत्याही गाळेधारकांची काही वैध तक्रार असेल तर तो संबंधित सक्षम प्राधिकाऱ्याच्या निदर्शनास आणू शकतो. जर अंतिम परिशिष्ट 2 प्रसिद्ध झाल्यानंतरही तक्रार निवारण झालं नाही तर चतुस्तरीय तक्रार निवारण प्रणाली उपलब्ध असेल. प्रथम अपील अधिकारी तक्रार ऐकून ठराविक कालावधीत निर्णय देतील. जर अपील अधिकाऱ्यांच्या निर्णयावर तक्रारदार असमाधानी असेल तर पुढील स्तर म्हणजे तक्रार निवारण समिती गाठता येईल. या समितीमध्ये DRPतील वरिष्ठ अधिकाऱ्यांचा समावेश करण्यात आला आहे. हे अधिकारी सर्वेक्षण प्रक्रियेत सहभागी नसलेले स्वतंत्र अधिकारी असतील. त्यामुळे निष्पक्ष पद्धतीने धारावीकरांच्या तक्रारींचं निराकरण केलं जाईल. जर या दीर्घ प्रक्रियेनंतरही तक्रारींचं समाधान झालं नाही तर तो तक्रारदार पुढे अपीलीय समितीकडे जाऊ शकतो. ही समिती एका अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली काम करेल. हे अधिकारी DRPच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना उत्तरदायी नाहीत. यामुळे येथे देखील निष्पक्ष पद्धतीनं तक्रारीचं निवारण होईल.
जर अपीलीय समितीकडेही तक्रारीचं निवारण झालं नाही तर शेवटी तक्रारदार अंतिम स्तरावरील उच्चस्तरीय तक्रार निवारण समिती म्हणजेच AGRC कडे जाऊ शकतो. AGRC ही एक अर्धन्यायिक संस्था आहे जी न्यायालयासारखीच कार्य करते. त्यामुळे येथे प्रकरणांचं निवारण जलद गतीनं केलं जाईल, कारण AGRC फक्त DRPशी संबंधित विशिष्ट प्रकरणांसाठीच स्थापन केली जाणार आहे. धारावीकरांना विश्वास देताना DRPचे मुख्य कार्यकारी अधिकारी SVR Shrinivas म्हणतात, आमचा उद्देश सर्वांना घर हाच आहे. धारावीतील प्रत्येक रहिवाशाला या पुनर्विकास प्रकल्पाचा लाभ मिळावा अशी आमची इच्छा आहे. जर एखाद्या रहिवाशाला वाटत असेल की त्याचं नाव परिशिष्ट 2 मध्ये चुकीनं वगळलं गेलं आहे किंवा सर्वेक्षणात काही चूक झाली आहे, त्रुटी राहिली आहे, तर त्याच्या तक्रारीला पूर्णपणे योग्य न्याय मिळेल आणि त्याला धावपळ न करता त्याच्या तक्रारींचं सुलभ एक खिडकी प्रणालीद्वारे त्वरित निवारण केलं जाईल. याचसोबत झोपडीधारकांनी आपल्या सूचना व हरकती प्रत्यक्षपणे DRP अधिकाऱ्यांकडे सादर कराव्यात किंवा समोर दिलेल्या ईमेलद्वारे पाठवाव्यात असं आवाहन DRPनं केलेलं आहे. त्यामुळे ही माहिती कोणताही गैरसमज न बाळगता अधिकाधिक धारावीकरांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.